नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली 305 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळालेला आहे 6000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7575 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेली 206 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळालेला आहे 5200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 64 क्विंटल. कमीत कमीचा दर आहे 6900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7400 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल.